नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आजच्या ज्या लेक्चरमध्ये आहे ते आठवीचा जो काय भूगोलचा 6वा चॅप्टर आहे म्हणजेच भूमी उपयोजन. ओके, हा चॅप्टर आपण बघणार आहोत. तर आता यामध्ये आपण म्हणजे काय भूमीचं उपयोजन जे आहे किंवा नॉर्मली आपल्या घरामध्ये सातबारे असतात किंवा नॉर्मली एखादी जमीन आपण नावची करत असतो त्यावेळेस बॉन्ड्स असतात, हे असतात. परत नंतर कधी कधी जर आपल्याला घर बांधायचे तर आपण त्याचे नकाशे वगैरे काढतो, ओके नाही. परत नंतर त्याच्यावरती कुठे काय आहे कुठे काय नाही, ओके, या सगळ्या गोष्टींचं काय करतो आपण इत्थंभूत माहिती त्या नकाशामध्ये लिहित असतो. तशीच माहिती काहीशी भूमी उपयोजनामध्ये आपल्याला काय करायची बघायची आहे. ओके, चला तर मग सुरुवात करूयात. आता यामध्ये मी डायरेक्टली काय करतो, भौगोलिक स्पष्टीकरणावरती येतो. मागचे प्रश्न मी जास्त काही विचारत बसत नाही. ओके, बघा आता भौगोलिक स्पष्टीकरण भूमी उपयोजन. आता यामध्ये बघा की भूमी उपयोजन हे प्रदेशातील भूमीचा केलेला वापर होय. म्हणजेच काय की नॉर्मली एखाद्या प्रदेशातील आपण किती भूमीचा वापर करतोय त्याला काय म्हणतो आपण, भूमी उपयोजन असं म्हणतो. बघा भूमीचे उपयोजन हे भौगोलिक घटक आणि मानव यांच्या आंतरक्रियेतून निर्माण होते. म्हणजेच काय भूमीचे जे काय उपयोजन आहे, उपयोजन म्हणजे काय की नॉर्मली एका सूत्रात बांधणं किंवा नॉर्मली त्याचा आराखडा आपल्याकडे तयार करून ठेवणं. ओके, म्हणजेच काय की एवढी भूमी आपण याच्यासाठी वापरणार आहेत, एवढी याच्यासाठी वापरणार आहोत. म्हणजे काय, सपोज आपल्याला नवीन घर बांधायचे तर त्या नवीन घरामध्ये कुठे काय असलं पाहिजे, हॉल कुठं असला पाहिजे, किचन कुठं असलं पाहिजे, परत नंतर घराचं जे काही तोंड आहे ते कोणत्या साईडला असलं पाहिजे. ओके, ह्या सगळ्या गोष्टी. म्हणजेच काय की एखाद्या भूमीचं जे काही उपयोजन आहे म्हणजेच त्या भूमीचा आपण वापर किती करतोय याच्यावरती ठरत असतो. बघा भूमीचे उपयोजन हे भौगोलिक घटक आणि मानव यांच्या आंतरक्रियेतून निर्माण होते. परत नंतर जमिनीच्या वापरात कालांतराने बदल होत असतो. म्हणजेच काय की आता पूर्वीच्या काळामध्ये जी काय वापराखाली असलेली जमीन एकदम कमी होती, पण कालांतराने जसं जसं लोकसंख्या वाढतीये तसं तसं वापराखाली जमीन काय होती अधिक येत आहे. बघा जसजशी मानवांच्या गरजांमध्ये वाढ झाली तसतशी मानवाकडून भूमीचा उपयोग वेगवेगळ्या कारणासाठी वाढत गेला. त्याच्यामध्ये बघा खनिजयुक्त जमिनीत खाणकाम केले जाते, परत नंतर सुपीक सपाट जमिनीत शेती केली जाते. ओके, इत्यादी जे काय जमीन सुपीक आहे ओके किंवा सपाट आहे त्याच्यामध्ये काय केली जाते, शेती केली जाते. ओके, चला नेक्स्ट आहे आता भूमी उपयोजनाचे प्रकार. आता प्रकार कोणते कोणते आहेत, त्याच्यामधला पहिला प्रकार आहे ग्रामीण भूमी उपयोजन. ओके, बघा ग्रामीण भूमी उपयोजन जे काय खेड्यामध्ये कसा भूमीचं उपयोजन केलं जाते कसं नाही हे आपण थोडंसं काय करूयात बघूयात.
बघा आता ग्रामीण भागात शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. ग्रामीण भागामध्ये काय शेती हा कसा आहे, प्रमुख व्यवसाय आहे. बघा शेतीपूरक व्यवसाय बघा ग्रामीण भागात आढळतात. शेतीपूरक व्यवसाय जसं की म्हणजेच काय की जे काय म्हणजे काय की जनावर पाळणे ही असेल. ओके, परत नंतर त्याच्यामध्ये कुटीर उद्योग असतील किंवा कुक्कुटपालन असेल, हे काही त्याच्यामध्येच काय की शेतीपूरक व्यवसाय आहेत. परत नंतर बघा त्यांचा ग्रामीण वस्तींचा बघा वस्तींच्या स्थानावर परिणाम झालेला आढळतो. म्हणून अशा वस्ती शेती क्षेत्रालगत परत नंतर वन क्षेत्रालगत काय होतात आपल्याला आढळतात. म्हणजेच काय की ज्या अशा ज्या काय वस्ती आहेत त्या कुठं आपल्याला शेती क्षेत्रालगत किंवा नॉर्मली वनस्पती क्षेत्रालगत म्हणजे काय की त्यांच्या लगत म्हणजे काय की जवळ. ओके, या फॉर्म मध्ये बरोबर काय करायचं ते लक्षात ठेवायचं. परत नंतर बघा खाणकाम क्षेत्रालगत, खाणकाम क्षेत्रालगत म्हणजे काय खाणकामाच्या जवळ. ओके, खाणकाम क्षेत्रालगत खाणकाम बघा खाणकामगारांची वस्ती आढळते. तर बघा किनाऱ्यालगत कोळी लोकांच्या वस्ती आढळते. म्हणजेच काय की नॉर्मली जे काही स्थानिक व्यवसाय जे करतात ओके त्यांची वस्ती आपल्याला त्या ठिकाणी काय होते आढळत असते. ओके, बघा ग्रामीण भागात जमिनीची उपलब्धता जास्त व लोकसंख्या कमी असते. ग्रामीण भागामध्ये कसं असते जमिनीची उपाययोजना म्हणजे काय की नॉर्मली जमिनीची जी काय उपलब्धता कशी असते जास्त असते आणि लोकसंख्या कमी असते, त्यामुळे लोकसंख्या विरळ असते. त्यामुळे लोकसंख्या कशी राहू शकते विरळ राहू शकते. ओके, परत नंतर ग्रामीण भागात निवासी क्षेत्र विस्ताराने कमी असते. निवासी क्षेत्र जे असते विस्ताराने कसं असते कमी असते. परत नंतर ग्रामीण भागातील जमिनीच्या उपायोजनाचे ओके वर्गीकरण खालील प्रकारे करता येते. आता परत नंतर याचं वर्गीकरण आपल्याला बघायचंय. बघा मग आता काय आहे ते, आता शेत जमीन म्हणजेच काय की ग्रामीण भागामध्ये जर बघितलं सर्वात जास्त शेती केली जाते आणि जी काही जमीन आहे शेतीसाठी काय केली जाते वापराखाली आणली जाते. बघा आता यामध्ये की प्रत्यक्ष शेतीखाली असलेले क्षेत्र हे बघा क्षेत्र शक्यतो वैयक्तिक मालकीचे असते. कसे असते ते वैयक्तिक मालकीचे म्हणजेच काय की स्वतःच्या नावावरती जागा असते. बघा जमिनीची मालकी हक्क व शेतीचे प्रकार यानुसार या क्षेत्राचे आणखीन वर्गीकरण करता येते. आता परत शेत जमिनीचं वर्गीकरण कसं, त्याच्यामध्ये पडीक जमीन. आता कधी कधी बघता तुम्ही काही शेती पडीक असते, काही शेती म्हणजे काय की लागवडीखाली असते. ओके, बघा आता पडीक बघा पडीक शेती शेत जमीन जिचा वापर शेतीसाठी थांबवलेला आहे ती जमीन ओके म्हणजे काय पडीक असते. कशी असते ती जमीन पडीक असते. ओके, जमिनीचा कस वाढवण्यासाठी आणि 1 ते 2 हंगाम शेत जमिनीचा काही भाग शेतकरी वापरत नाहीत. बघा त्याला चालू पड म्हणतात. त्याला बरोबर अंडरलाईन करून ठेवा. कधी कधी डायरेक्टली म्हणजे काय की हे येऊ शकते, वाक्य येऊ शकते, चालू पड जमीन कशाला म्हणतात कशाला नाही. तर काय होतंय की नॉर्मली जे काही शेतकरी आहेत ओके जमिनीचा कस वाढवण्यासाठी त्या ठिकाणी 1 ते 2 हंगाम शेतजमिनीचा वापर बघा शेतजमिनीचा काही भाग बघा शेतकरी वापरत नाहीत. ओके, त्याला काय म्हणतो आपण चालू पड असं म्हणतो. त्याला काय म्हणतो आपण चालू पड असं म्हणतो. ओके, या फॉर्म मध्ये आलं लक्षात.
बघा आता नेक्स्ट आहे दुसरं वन जमीन. दुसरं काय आहे? वन जमीन. बघा सीमांकित केलेले वनक्षेत्र ग्रामीण भूमी उपायोजनाचा एक प्रकार आहे. म्हणजेच काय की नॉर्मली आपण गावामध्ये गायरान म्हणतो त्याला, ओके नाही, म्हणजे त्या ठिकाणची जमीन कसल्याही प्रकारे वापरली जात नाही. ओके, म्हणजे काय ती जमीन एकदम खाली मोकळी सोडली जाते. बघा यामध्ये वनक्षेत्रांतून ओके लाकूड, परत नंतर डिंक, गवत इत्यादी वनोत्पादने मिळवतात. ओके, तर सदर वनस्पती क्षेत्रांत प्रामुख्याने बघा मोठी झाडी, परत नंतर झुडपी वनस्पती, वेली, गवत इत्यादी काय होतात म्हणजे काय इत्यादी असतात. त्याच्यामध्ये एवढ्या वनस्पती किंवा झाडे झुडपं आपल्याला काय होतात आढळतात या फॉर्म मध्ये. कशामध्ये? वन जमीनमध्ये. ओके, नेक्स्ट आहे आता गायरान किंवा त्याला आपण माळरान असं म्हणतो. बघा आता यामध्ये गाव पंचायतीच्या मालकीची जमीन ओके किंवा शासनाच्या मालकीची जमीन जी चराऊ जमीन म्हणून वापरण्यात येते, ही जमीन बघा संपूर्ण गावाच्या मालकीची असते, त्याच्यावर कोणाचाही अधिकार नसतो. बघा फारच थोडी जमीन व्यक्तिगत मालकीची असते, म्हणजेच काय की गायरान किंवा माळरान म्हणजे काय जी काही गावाच्या बाहेर असते. ओके, या फॉर्म मध्ये. परत नंतर बघा नेक्स्ट आहे नागरी भूमी उपयोजन. ओके, आता वरती काय बघितलं होतं आपण, म्हणजे काय ग्रामीण भूमी उपयोजन बघितलं होतं. ओके, आता बघू आपण नागरी भूमी उपयोजन. काय बघू? नागरी भूमी उपयोजन. मग बघा आता या ठिकाणी की 20व्या शतकात नागरी वस्तींमध्ये वाढ झाली. जे काही 20वं शतक आहे ओके, या शतकामध्ये नागरी वस्तींमध्ये वाढ झाली. बघा नागरी भागात विविध कामांसाठी भूमीचा वापर केला जातो. परत नंतर पर्यायाने जमिनीचा जास्तीत जास्त वापर करणे गरजेचे असते. म्हणजेच काय की नॉर्मली जे काही नागरी असते किंवा शहरी भागामध्ये जमिनीचा जास्तीत जास्त वापर करणे गरजेचे असते. परत नंतर नागरी भागात लोकसंख्येच्या मानाने जमीन मर्यादित असते. म्हणजे काय नागरी भागामध्ये लोकसंख्येच्या मानाने जमीन कशी असते? मर्यादित असते. कशी असते? कमी असते. हो की नाही? परत नंतर बघा त्यामुळे लोकसंख्येचे वितरण कसे असते? दाट असते. या ठिकाणी लोकसंख्येचे वितरण कसं आहे? दाट असते. परत नंतर नागरी वस्त्यांत भूमी उपयोजनाचे वर्गीकरण खालील प्रकारे करतात. ओके, मग आता कोणते कोणते आहेत बघा या ठिकाणी. पहिलं आहे व्यावसायिक क्षेत्र. ओके, त्याला आपण MIDC वगैरे असं म्हणतो. बघा मग आता या ठिकाणी की बघा शहराचा काही भाग केवळ व्यवसायांसाठी वापरला जातो. म्हणजे काय त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे घर नसतात किंवा कोणीही वस्तीसाठी नसते. ओके, तो केवळ आणि केवळ भाग हा व्यवसायासाठी वापरला जातो किंवा कंपन्यांसाठी दिला जातो. बघा या भागात दुकाने, बँका, कार्यालय यांचा समावेश प्रामुख्याने होतो. बघा केंद्रीय व्यवहार विभाग ही कल्पना यातूनच निर्माण झालेली आहे. कोणती? केंद्रीय व्यवहार विभाग ही कल्पना यातूनच निर्माण झाली आहे. मुंबईमधील बघा फोर्ट किंवा बघा BKC म्हणजे काय वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स हे या ठिकाणचं काय आहे, म्हणजे काय बघितलं तर मुंबईमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय. ओके, या फॉर्म मध्ये म्हणजेच काय की हे कशासाठी फक्त व्यावसायिक क्षेत्र आहे, त्या ठिकाणी रेसिडेन्शियल कोणीही राहिला नाहीये. ओके, या फॉर्म मध्ये आलं लक्षात. नेक्स्ट आहे निवासी क्षेत्र. आता शहरांमध्ये पण राहण्याची सोय असते. बघा यामध्ये जमिनीचा वापर लोकांच्या राहण्यासाठी केला जातो. या क्षेत्रात घरे, इमारती या बाबींचा समावेश होतो. लोकवस्ती जास्त असल्याने या प्रकारच्या भूमी उपयोजनाचा विस्तार ओके नागरी भागात कसा असतो, जास्त असतो. म्हणजेच काय की नॉर्मली लोकवस्ती कशी जास्त, आता मला सांगा पुण्यासारख्या ठिकाणी जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी आजूबाजूच्या सगळे जे काही जिल्हे आहेत त्यातले लोक तिथे काम करण्यासाठी जातात. मग मला सांगा त्या ठिकाणी राहण्यासाठी त्यांची सोय झाली पाहिजे. यासाठी म्हणजे काय की तिथे जी काही जमीन आहे, उपलब्ध जमीन आहे त्याच्याच मध्ये ऍडजस्ट करून त्या ठिकाणी काय केलं जाते, त्यांची राहण्याची काय केली जाते, सोय केली जाते. ओके, या फॉर्म मध्ये आलं लक्षात. परत नंतर नेक्स्ट बघा आता वाहतूक सुविधांचे क्षेत्र. आता नेक्स्ट काय आहे, वाहतूक सुविधांचे क्षेत्र. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावरती वस्ती आहे, हो की नाही, आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती लोक म्हणजे काय की शहरामध्ये राहतात, तर त्यांची वाहतूक म्हणजे काय की नॉर्मली वाहतुकीची सुविधा पण झाली पाहिजे. मग आता शहरातील लोक माल वाहून नेण्यासाठी वाहतूक व्यवस्था बघा महत्वाची असते. म्हणजे काय शहरातील लोक माल वाहून नेण्यासाठी वाहतूक व्यवस्था महत्वाची असते. अशी व्यवस्था करण्यासाठी व घटकांचे विविध प्रकार शहरात निर्माण केले जातात, जसे सार्वजनिक बस सेवा. ओके, जर तुम्ही पुण्यामध्ये गेलात तर PMT आहे. ओके, या फॉर्म मध्ये. जसं तुम्ही मुंबईमध्ये गेलात तर बेस्ट आहे. ओके, म्हणजे काय असं नागरी सेवा काय केली जाते किंवा नागरी बस सेवा काय केली जाते, सेवा केली म्हणजे काय की सुरू केली जाते. पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरण्यासाठी आपली लालपरी. ओके, म्हणजेच काय की नॉर्मली ज्या काही ST असतात त्या ST बस बघा. मग सार्वजनिक बघा बस सेवा, लोहमार्ग, मेट्रो, मोनोरेल, प्रवासी मोटारी बघा इत्यादी यात बघा. त्याशिवाय खाजगी वाहनांची संख्या ही जास्त असते. यांसाठी शहरात रस्ते, लोहमार्ग, स्टेशन, पेट्रोल पंप बघा वाहनतळ, दुरुस्ती केंद्र यांची व्यवस्था बघा आवश्यक असते. अशा व्यवस्था वाहतूक क्षेत्रामध्ये येतात. ओके, या फॉर्म मध्ये आलं लक्षात, इथपर्यंत क्लिअर. म्हणजेच काय की हे कशात बघतोय आपण, नागरी म्हणजे काय नागरी उपायोजन बघतोय आपण. काय बघतोय, नागरी भूमी उपायोजन बघतोय. परत नंतर नेक्स्ट आहे सार्वजनिक सेवांचे क्षेत्र. म्हणजे काय आता ज्या ठिकाणी बघा की नॉर्मली लोकसंख्येच्या विविध गरजांसाठी काही व्यवस्था स्थानिक स्वराज्य संस्था, म्हणजेच काय की नॉर्मली जे काय स्थानिक स्वराज्य संस्था त्याच्यामध्ये नगरपंचायत असेल, परत नंतर नगरपालिका असेल, ओके या फॉर्म मध्ये, परत नंतर राज्य शासन किंवा केंद्र शासन करते या सुविधांसाठी वापरले जाणारे क्षेत्र या गटामध्ये आपल्याला काय होते पाहायला भेटते. ओके, या फॉर्म मध्ये.
बघा येतात. उदाहरणार्थ बघा आता रुग्णालय, टपाल कार्यालय, पोलीस स्टेशन, बघा पोलीस ग्राउंड, शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ इत्यादी हे क्षेत्र नागरी भूमी उपयोजनात महत्वाचे असते. बघा वाढत्या लोकसंख्येचा ताण या बघा सेवा सुविधांमुळे काय होता, शमला आहे. म्हणजेच काय की नॉर्मली जे काय आता वाढती लोकसंख्या आहे, आता वाढती लोकसंख्या असली म्हणजे दवाखाने पण त्याच प्रमाणामध्ये असले पाहिजे, वैद्यकीय सेवा पण त्याच प्रमाणामध्ये सगळी पुरवली पाहिजे. ओके, आणखी परत नंतर बाकीच्या ज्या काही सेवा आहेत त्या पण त्या प्रमाणामध्ये पुरवल्या पाहिजे. त्यामुळे स्थानिक पातळीवरती किंवा नॉर्मली नागरी पातळीवरती त्या ठिकाणी अनेक संस्था काम करताना आपल्याला काय होतात, आढळतात. ओके, या फॉर्म मध्ये. परत नंतर आहे नेक्स्ट मनोरंजनाची ठिकाणे. बघा आता शहरामध्ये जर विचार करायला गेलो तर खूप सारे लोक असतात, कामासाठी गेलेले असतात, तर आठवड्यामध्ये एक दिवस विरंगुळा म्हणून किंवा मनोरंजन म्हणून ओके त्यांच्यासाठी त्या ठिकाणी व्यवस्था केली असते. बघा शहरातील लोकांच्या मनोरंजनासाठी काही भाग विशेषतः बघा राखून ठेवला जातो. काही भाग काय केला जातो, विशेषतः राखून ठेवला जातो. अशा भागाचा वापर प्रामुख्याने बघा मैदाने तयार करण्यासाठी, बगीचे तयार करण्यासाठी, जलतरण तलाव तयार करण्यासाठी, त्याला आपण काय म्हणतो, swimming pool. Okay, swimming pool म्हणतो ज्याच्यामध्ये पोहतात. ओके, तयार करण्यासाठी, नाट्यगृह म्हणजे काय जिथे नाटके वगैरे होतात इत्यादींसाठी केला जातो. ओके, या फॉर्म मध्ये आलं लक्षात. परत नंतर नेक्स्ट आहे मिश्र भूमी उपायोजन क्षेत्र. मिश्र भूमी उपायोजन क्षेत्र म्हणजेच काय की नॉर्मली त्या ठिकाणी सर्वच गोष्टींसाठी त्या ठिकाणचा काय केला जातो, वापर केला जातो. बघा काही वेळेस वरील प्रकार एकत्रितरित्या काही भागांमध्ये आढळतात. अशा भूमी उपायोजनास मिश्र वापर क्षेत्र असे म्हणतात. म्हणजे काय, त्याच ठिकाणी ते कंपन्या पण त्याच ठिकाणी असतात, म्हणजे काय मानव वस्ती पण त्याच ठिकाणी असते, परत नंतर बाकीच्या सेवा पुरवणाऱ्या संस्था पण त्याच ठिकाणी असतात. ओके, या फॉर्म मध्ये बघा आता निवासी क्षेत्र व मनोरंजन क्षेत्र. ओके, हे कसे बघा मिश्र भूमी उपायोजन क्षेत्रामध्ये असतात. परत नंतर नकाशावर अशी क्षेत्रे दाखवताना विशेष रंग वापरतात, जसं की लाल रंग बघा निवासीसाठी. ओके, या फॉर्म मध्ये बघा आता यामध्ये जी काही लाल रंग जो आहे तो निवासी वस्ती काय करतो, दर्शवतो. म्हणजे काय ज्या ठिकाणी लोक राहतात, ओके, तो कशाने दर्शवतो आपण, लाल रंगाने. परत नंतर निळा जो रंग असतो त्याने काय दाखवतो आपण, व्यावसायिक वस्ती दाखवतो. काय दाखवतो आपण, व्यावसायिक. परत नंतर ज्या ठिकाणी पिवळा रंग असतो ती पिवळा रंग काय दाखवतो, कृषी. आणि परत नंतर हिरवा रंग काय दाखवतो, वनक्षेत्र. ओके, या फॉर्म मध्ये आता हे रंग कधीही बदलत नाहीत, त्यामुळे या ठिकाणी हे बरोबर लक्षात ठेवायचे सर्व कलर्स, त्यांना बरोबर अंडरलाईन करून ठेवा. ओके, या फॉर्म मध्ये. परत नंतर बघा नेक्स्ट आहे आता संक्रमण प्रदेश व उपनगरे. आता संक्रमण प्रदेश व उपनगरे काय आहे काय नाही हे थोडंसं आपण काय करूयात, अभ्यासूयात. बघा नागरी वसाहतींच्या सीमा क्षेत्राच्या बाहेर ज्या ठिकाणी ग्रामीण वस्ती सुरू होतात, बघा संक्रमण प्रदेश व आणि उपनगरे म्हणजेच काय की नागरी वसाहतींच्या सीमा क्षेत्राच्या बाहेर म्हणजेच काय की एखादं शहर आहे आणि शहराच्या सीमा क्षेत्राच्या बाहेर ज्या ठिकाणी ग्रामीण वस्ती सुरू होतात आणि त्यांच्या दरम्यानचा जो काही प्रदेश आहे त्यांना आपण संक्रमण प्रदेश म्हणून ओळखला जातो. म्हणजेच काय की संक्रमण प्रदेश म्हणजे काय की नॉर्मली जे काय आता शहर ज्या ठिकाणी संपतंय आणि त्यापासून जो काही ग्रामीण वस्ती आपल्याला सुरू होते किंवा पाहायला भेटते त्याला आपण संक्रमण प्रदेश म्हणतो. कारण की ती जी वस्ती आहे ती कधी ना कधी त्या शहरामध्ये काय होत असते, बदलत असते. ओके, या फॉर्म मध्ये किंवा त्या शहरामध्ये मिसळणार असते, त्यामुळे त्या ठिकाणी त्याला काय म्हणतो आपण, संक्रमण प्रदेश असं म्हणतो. त्याला बरोबर अंडरलाईन करून ठेवा. ओके, या फॉर्म मध्ये. मग परत नंतर नेक्स्ट बघा, त्यामुळे या प्रदेशातील भूमी उपायोजन संमिश्र स्वरूपाचे असते. म्हणजेच काय की याच्यामध्ये जे काय भूमी उपायोजन आहे ते कसं असते, संमिश्र स्वरूपाचं असते. कारण की एक तर हे ग्रामीण मध्ये पण मोडते आणि शहरी मध्ये पण मोडतंय, कारण की जे काय ग्रामीण भाग आहे हा शहरांकडे जास्त प्रमाणात वळलेला असतो. बघा, तसेच येथील सांस्कृतिक जीवनही मिश्र स्वरूपाचे असते. या क्षेत्रातील भूमी उपायोजनामध्ये नागरिक क्षेत्र व ग्रामीण क्षेत्र यांच्या भूमी उपायोजनाची ओके या ठिकाणी सरमिसळ झालेली दिसते आणि या भागाचे काळानुसार नागरीकरण होते. काळानुसार काय होते, नागरीकरण. काळानुसार हे शहरांमध्ये काय होतात, बदलतात. बघा, त्यातून मुख्य नगराजवळ उपनगरे तयार होतात आणि यातूनच मुख्य नगराजवळ काय होतात, उपनगरे काय होतात, तयार झालेली आपल्याला काय होतात, दिसतात. उदाहरणार्थ वांद्रे असेल, भांडूप असेल इत्यादी मुंबई शहराची काय आहेत, उपनगरे आहेत. म्हणजे काय की मुंबई शहरामध्ये काय, मुंबई शहराची एक काय सीमा आहे आणि त्याच्या बाहेर हे पहिल्यांदा काय होते, म्हणजे काय संक्रमणाचा प्रदेश होता, पण कालांतरानं ही वाढत गेली, वाढत गेली, वाढत गेली आणि त्या ठिकाणी एक शहराचं रूप त्यानं काय केलं, धारण केलं आणि त्यांचं आता सध्या म्हणजे काय मुंबई शहराची उपनगरे म्हणून त्यांची काय आहे, ओळख आहे. ओके, या फॉर्म मध्ये परत नंतर नेक्स्ट बघा, आता नियोजित शहरे. आता नियोजित शहरे काय काय नाही ते बघूयात. आता या ठिकाणी औद्योगिक क्रांतीनंतर जगभरात मोठ्या प्रमाणात नागरीकरण सुरू झाले. म्हणजेच काय की औद्योगिक क्रांती ज्यावेळेस इंग्लंडमध्ये झाली किंवा युरोपमध्ये झाली त्यावेळेस त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नागरीकरण सुरू झाले. म्हणजेच काय की म्हणजे काय ग्रामीण भागाकडून म्हणजे काय ग्रामीण भागातून शहरी भागाकडे काम करण्यासाठी लोकांचा ओघ वाढला. बघा, हे नागरीकरण बघा सुनियोजित शहर बघा नसल्याने शहरे अनियंत्रित पद्धतीने वाढत गेली आणि रोजगाराच्या संधीमुळे शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावर लोकसंख्येचे स्थलांतरण झाले किंवा होते. परत नंतर बघा, त्यामुळे शहरी भागात जागेची उपलब्धता हा नेहमीच गंभीर प्रश्न असतो आणि शहरातील भूमी उपायोजनात मोठ्या प्रमाणावर विविधता दिसते. म्हणजेच काय की जे काय शहराची उपाययोजना असते, ओके, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काय दिसते, विविधता दिसते. बघा या ठिकाणी मर्यादित जमीन, कारण की आता शहरामध्ये एकदम मर्यादित जमीन असते. ओके, आता पालमचंच उदाहरण घ्या. आता या ठिकाणी म्हणजे काय अनेक गावातील लोक येऊन वसलेले आहेत, म्हणजेच काय की नॉर्मली इथे लोकसंख्या कशी आहे, दाट आहे. ओके, या फॉर्म मध्ये बघा मर्यादित जमीन, परत नंतर भूमी उपयोजनातील विविधता, तसेच वाढत जाणारे शहर यांच्या बघा यांबाबत भविष्याच्या दृष्टीने नियोजित शहरे निर्माण करण्याबाबत विचार सुरू झाले. म्हणजेच काय की नॉर्मली की एखादं शहर आपल्याला नियोजित करायचं असेल तर त्या ठिकाणी त्याच्यासाठी नियम लावणं गरजेचं आहे. ओके, या फॉर्म मध्ये बघा शहर, बघा या ठिकाणी शहरांच्या उत्पत्तीपूर्वीच शहरातील भूमी उपयोजन कसे राहील याबाबत नियोजन आराखडा तयार करून बघा त्यानुसार शहरांचा विकास साधला जाऊ लागला. म्हणजेच काय की नॉर्मली एखादं शहर आपल्याला नवीन तयार करायचंय तर त्या शहराचा आराखडा कसा असला पाहिजे कसा नाही. ओके, म्हणजे काय यांचं उपायोजन म्हणजे काय सुरू झालं, जसं की म्हणजे काय सिंगापूर, ओके, परत नंतर सेऊल कुठं आहे, दक्षिण कोरियामध्ये आहे, झेरुच कुठं आहे बघा, झुरिच कुठं आहे स्वित्झर्लंड, परत नंतर वॉशिंग्टन डीसी कुठं आहे अमेरिकेमध्ये, ब्राझिलिया कुठं आहे ब्राझीलमध्ये, परत नंतर चंदीगड व भुवनेश्वर कुठं आहे भारतामध्ये, इत्यादी नियोजित शहरांची उदाहरणं आहेत. म्हणजेच काय की हे शहर स्थापन होण्यापूर्वी यांचं काय करण्यात आलं, नियोजन करण्यात आलं. ओके, यामुळे परत नंतर नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे जमिनीची मालकी व मालकी हक्क. जमिनीची मालकी व मालकी हक्क कशाला म्हणतात कशाला नाही. आता त्यामध्ये पहिलं बघा की आकृती 6.2 आणि 6.3 मधील भूमी उपयोजन कोणत्या प्रकारासाठी झाले आहे आणि सदर ओके बघा मिळकत कोणत्या भागातील आहे हे ते सांगा. आता नॉर्मली आता या ठिकाणी जर बघितलं तर 6.2 आणि 6.3 कुठे दिसते बघा, 6.2 आणि 6.3 खाली असेल, दिसतात. ओके, बघा हा काय 7/12चा काय आहे नमुना आहे. ओके, 7/12चा काय आहे नमुना आहे किंवा नॉर्मली त्याला आपण उतारा असं म्हणतो. ओके, दिसतंय ते. ओके, तर आता यामध्ये बघा की पहिला आहे त्यामध्ये 7/12 बघूयात आता. बघा आता 7/12 उतारा बघा, भूमी उपयोजनामध्ये जमिनीचा वापर कसा केला जातो हे आपण पाहिले. म्हणजे काय जी काय भूमी उपयोजन आहे त्यामध्ये जमिनीचा वापर कसा केला जातो हे आपण काय केलं पाहिलं. मग जमिनीची मालकी ही खाजगी किंवा सरकारी असू शकते. म्हणजे काय आता जी जमीन असते ती जमीन एकतर सरकारची असू शकते किंवा खाजगी असू शकते. या संदर्भातील नोंदणी ही सरकारच्या महसूल खात्याकडे केली जाते. म्हणजेच काय की जी काय जमीन असते ओके त्याची नोंदणी महसूल खात्याकडे केली जाते. नोंदणी केलेल्या जमिनीविषयी सर्व माहिती महसूल खात्याकडील ओके 7/12चा उतारा या कागदपत्रात पाहता येते. जे काय 7/12चा उतारा आहे या कागदपत्रामध्ये आपण काय करतो पाहतो, याविषयी आपण थोडी माहिती घेऊ. मग आता यामध्ये बघा की नॉर्मली 7/12 जो काय आहे बघा 7/12 उताराच्या बघा 7/12च्या उतार्यामुळे बघा जमिनीची मालकी हक्क कोणाची बघा कोणाचा आहे हे समजते. म्हणजेच काही नॉर्मली दिलेली जी काही जमीन आहे ही कोणाच्या मालकी हक्काची आहे. परत नंतर हा उतारा शासकीय अभिलेख महसूल विभागातर्फे दिला जातो. बघा क्रमांक 7 व क्रमांक 12 म्हणजेच काय की नॉर्मली क्रमांक 7 व क्रमांक 12 बघा ही जमिनीच्या मालकी हक्कांसंबंधीच्या बघा कायद्यातील विशेष कलमे आहेत. म्हणजेच काय की नॉर्मली कसे आहेत कलम आहेत. बघा आता 7/12 उतारा म्हणजे जमिनीचा एक प्रकारचा आरसा होय.
जे काय 7/12 उतारा जो असतो, ओके, आपल्या घरामध्ये काय, आपल्या घरामध्ये प्रत्येकाचा आहे 7/12 उतारा, ओके नाही. म्हणजेच काय की नॉर्मली 7/12 उतारा म्हणजे जमिनीचा एक प्रकारचा आरसा असतो. बघा, कारण हा उतारा वाचून प्रत्यक्ष जमिनीवर न जाता, म्हणजे काय की नॉर्मली जर आपण विचार जर केला तर प्रत्यक्ष जमिनीवर न जाता, ओके, त्या जमिनीचा संपूर्ण अंदाज आपल्याला बघा बसल्या जागी मिळू शकतो. महसूल खात्याच्या एका रजिस्टर मध्ये जमिनी धारकांच्या मालकी हक्क, परत नंतर कर्जाचा बोजा, म्हणजेच काय की नॉर्मली जर आपण शेतीवर कर्ज घेतला असेल तर तो बोजा, परत नंतर शेत जमिनीचे हस्तांतरण म्हणजे काय एकाकडून दुसऱ्याला विकली असेल त्यावेळेस, परत नंतर त्यातील पिकांखालील क्षेत्र बघा यांचा समावेश असतो. बघा यापैकी बघा गावचा नमुना बघा नंबर 7 आणि गावचा नमुना नंबर 12 मिळून ओके 7/12 तयार होतो. त्याला बरोबर अंडरलाईन करून ठेवा. बघा गावचा नमुना 7, ओके, बघा गावचा नमुना 7 आणि गावचा नमुना 12 मिळून या ठिकाणी काय तयार होतो, 7/12 तयार होतो. म्हणून बघा त्या उतार्याला 7/12 उतारा असे म्हणतात. म्हणजेच काय की जे काय आपण बघतो त्याला काय म्हणतो, 7/12 उतारा असे म्हणतो. जमीन महसूल बघा जमीन व महसुलाच्या व्यवस्थापनासाठी प्रत्येक गावच्या तलाट्याकडे गाव नमुने असतात, म्हणजे काय असतात, जे काय गाव नमुने आहेत म्हणजे काय त्या तलाट्याकडे, संबंधित तलाट्याकडे काय आपल्याला पाहावयास भेटतात. ओके, या फॉर्म मध्ये आलं लक्षात. चला नेक्स्ट आता बघा 7/12 उतारा कसा वाचायचा. जर आपण 7/12 उतारा जर बघितला तर तो कसा वाचायचा कसा नाही ते थोडंसं आपण काय करूयात बघूयात. बघा आता यामध्ये बघा की आता भोगवटदार वर्ग 1 म्हणजे ही जमीन वंश परंपरेने चालत आलेली किंवा मालकी हक्काची असते. भोगवटदार क्रमांक 1 म्हणजेच काय की नॉर्मली काय की ही जमीन जी असते वंश परंपराने चालत आलेली किंवा मालकी हक्काची असते. कशी असते ती, मालकी हक्काची असते. म्हणजेच काय ही जमीन अगोदर कोणालाही विकलेली नाही किंवा नाही या फॉर्म मध्ये. परत नंतर भोगवटदार वर्ग 2 म्हणजे सरकारने अल्पभूधारक किंवा भूमिहीनांना दिलेली जमीन जिल्हाधिकाऱ्यांनी बघा जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिली तरच या जमिनीची विक्री, परत नंतर भाडेपट्टा, गहाण, दान किंवा हस्तांतरण करता येते. जे काय भोगवटदार क्रमांक 2 आहेत किंवा वर्ग 2 आहेत म्हणजे काय जे काय अल्पभूधारक आहेत यांना म्हणजे काय की सरकारकडून जी काय जमीन मिळालेली असते, ओके, म्हणजे काय ह्या जमिनीची ही जमिनीची विक्री जर करायची असेल किंवा याच्यामध्ये भाडेपट्टी करायची असेल किंवा गहाण द्यायची असेल किंवा दान करायची असेल किंवा हस्तांतरण करायची असेल त्यावेळेस त्यासाठी जिल्हा अधिकाऱ्यांची परवानगी लागते. परत नंतर बघा त्यांचं बघा त्याखाली आकार म्हणजेच काय जमिनीवर लावण्यात आलेला कर, ओके, म्हणजे आपण आकार म्हणतो. बघा त्याखाली आकार म्हणजेच काय की जमिनीवर लावण्यात आलेला कर रुपये किंवा पैसे बघा यामध्ये दिलेला असतो. ओके, या फॉर्म मध्ये.
परत नंतर बघा आता इतर हक्कमध्ये मालमत्तेचे इतर अधिकार धारण करणाऱ्या नावाची नोंद असते. तर सदर जमिनी संदर्भात घेतलेले कर्ज फिटलेले आहे किंवा नाही हे आपल्याला काय होते त्याच्यावरून समजत असते. ओके, या फॉर्म मध्ये आलं लक्षात इथपर्यंत. चला नेक्स्ट आहे बघा आता मिळकत पत्रिका ते किंवा त्याला आपण प्रॉपर्टी कार्ड म्हणतो. ओके, बघा मिळकत पत्रिका किंवा त्याला आपण काय म्हणतो, प्रॉपर्टी कार्ड म्हणतो. आता बिगर शेत जमीन, आता नॉर्मली आता जर शहरी भागामध्ये जर बघितलं तर काय असतात, प्लॉट्स असतात. आता मला सांगा त्या प्लॉटवर शेती केली जाते का? नाही. मग अशांसाठी पण व्यवस्था असली पाहिजे. म्हणजेच काय की बिगर शेत जमीन असलेल्या मालक बघा मालमत्तेची नोंद मिळकत पत्रिकेत केली जाते आणि मालकी हक्क व क्षेत्रफळ दर्शवणारा दस्त बघा नगर भूमापन विभागातून मिळतो. म्हणजेच काय की जसं की आता पालमसाठी काय नगरपंचायत आहे. ओके, या फॉर्म मध्ये. परत नंतर बघा आता या खालील माहिती बघा, यात खालील माहिती असते, त्याच्यामध्ये काय असतो, सिटी सर्वे क्रमांक असतो, परत नंतर अंतिम प्लॉट क्रमांक असतो, परत नंतर कराची रक्कम असते, परत नंतर मिळकतीचे क्षेत्रफळ असते आणि परत नंतर बघा वहिवाटाची काय हक्क असते. म्हणजेच काय की नॉर्मली त्याच्यावरती हक्क कोणाकोणाचे आहेत कोणाकोणाचे नाहीत. ओके, या फॉर्म मध्ये आलं लक्षात. चला नेक्स्ट बघा आता या ठिकाणी आपल्याला ग्राफ दिलेला आहे की म्हणजेच काय की नॉर्मली भूमी उपयोजन टक्केवारीमध्ये परत नंतर यामध्ये त्याच्यामध्ये काय दिले की 1900 किती 91, 1990 ते 91, 2001, 2000 ते 2001, 2010 ते 2011 याच्यामध्ये जे काय वन आहे, बिगर शेती आहे, माळरान आहे, परत नंतर इतर बघा अकृषी जमीन आहे, पडळ आहे, परत नंतर एकूण कृषीचे क्षेत्रफळ आहे. जर आपण याच्यामध्ये विचार केला तर कृषीसाठी सर्वात जास्त जमीन काय केलेली आहे, वापरलेली आहे. आणि नंबर 2 ची जमीन जी आहे ती कशी आहे, पड जमीन आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये पड जमीन कशी आहे म्हणजे काय प्रत्येक वर्षामध्ये पड जमीन कशी आहे जास्त आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ओके, या फॉर्म मध्ये आलं लक्षात. हा पड आहे ना ते, सॉरी त्या ठिकाणी म्हणजेच काय की जे काय एकूण कृषीचे जे काय क्षेत्र आहे त्याच्या खालोखाल त्या ठिकाणी म्हणजेच काय वन क्षेत्र आहे, हे पड जमीन नाही तर ते वन क्षेत्र आहे. सॉरी म्हणजे काय तिथं चुकलं, थोडंसं करेक्शन करा. ते कसं आहे वन क्षेत्र आपल्याला काय होते पाहायला भेटतंय. ओके, या फॉर्म मध्ये आलं लक्षात. परत नंतर नेक्स्ट बघा आता या ठिकाणी बघा भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक कोणते कोणते आहेत बघा. आता या ठिकाणी बघा त्याचे दोन घटक आहेत, नंबर 1 ग्रामीण भूमी उपयोजन आणि नंबर 2 नागरिक भूमी उपयोजन. बघा मग आता यामध्ये हवामान, परत नंतर मृदा, परत नंतर उतार्याचे स्वरूप, परत नंतर जलसिंचनाच्या सुविधा, परत नंतर नैसर्गिक साधन संपत्ती आणि सरकारी घोषणा. ओके, म्हणजे काय यांच्यामुळे याच्यावरती परिणाम होतात. परत नंतर या ठिकाणी भूक्षेत्राचे स्थान कुठे आहे म्हणजे काय नागरी भूमी उपयोजन म्हणजे काय की शहरामधला जर विचार केला तर, परत नंतर नैसर्गिक साधन संपत्ती, परत नंतर गृहनिर्माण धोरण, परत नंतर वाहतूक मार्ग, औद्योगिकरण, व्यापार, क्रीडांगण व ओके, मनोरंजनाच्या सुविधा आणि सरकारी घोषणा. ओके, या फॉर्म मध्ये आलं लक्षात. परत नंतर बघा, आता महाराष्ट्र राज्य भूमी उपायोजन या ठिकाणी 2010-11 दिलेलं आहे. यामध्ये थोडस आपण बघितलं, आकृतीचे निरीक्षण करून काय करा, प्रश्नांची उत्तरे द्या. आता बघा, पहिला आहे शेती योग्य जमीन किती टक्के आहे. आता यामध्ये जर बघितलं तर शेती योग्य जमीन म्हणजेच काय की बघा लागवडी खालील क्षेत्र म्हणजे शेती योग्य जमीन आहे किती आहे, 56.8% एवढी आहे. परत नंतर नापीक जमीन किती टक्के आहे. जर नापीक जमीन जर आपण बघितली, मग आता नापीक जमीन म्हणजे काय, ती पिकली जात नाही म्हणजे पडीक आहे किंवा चराव आहे किंवा बिगर शेती क्षेत्र म्हणजे काय नॉर्मली 10.2% एवढी आहे. परत नंतर महाराष्ट्रातील वनांखालील जमीन किती टक्के आहे. आता वनाखालील जमीन किती आहे या ठिकाणी 16.9% एवढी आहे. ओके, या फॉर्म मध्ये. आणि महाराष्ट्रात बिगर शेत जमीन किती टक्के आहे, बिगर शेत जमीन ओके जर आपण बघितलं तर किती आहे या ठिकाणी 10.2% एवढी बिगर शेत जमीन क्षेत्र आहे, ज्या ठिकाणी थोडी प्रमाणात शेती केली जात नाही. ओके, या फॉर्म मध्ये आलं लक्षात. चला नेक्स्ट, आता इथं आपल्याला काय नका म्हणजे काय की 2003 मधला एक काय दिलेला आहे की एक ड्रोननी काढलेला किंवा नॉर्मली त्या ठिकाणी उपग्रहाने काढलेलं एक छायाचित्र या ठिकाणी दिलेलं आहे. जर आपण 2003 मध्ये जर बघितलं तर एवढ्याच जागेमध्ये आपल्याला जास्त घरं दिसतायत का या ठिकाणी, नाही. परत नंतर बघा थोडस आपण जर खाली गेलो तर घरं वाढलेली दिसतायत, ओके ना. 2010 मध्ये या ठिकाणी घरं वाढली. ओके, परत नंतर आणखीन 2017 मध्ये जर बघितलं तर या ठिकाणी आपल्याला पूर्णच्या पूर्ण गाव दिसते बघा. आता या ठिकाणी कम्प्लिटली आपला चॅप्टर काय झालेला आहे, संपलेला आहे. ओके, म्हणजे काय याच्यामध्ये जर काय अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता. ओके, जर म्हणजे काय की मागचे लेक्चर जर तुम्ही बघितले नसतील तर एकदा बघून घ्या. ओके, आता भेटूयात नेक्स्ट लेक्चर मध्ये. ओके, आणि त्यावेळेस आपण लोकसंख्या हा चॅप्टर बघणार आहोत. ओके, चला, thank you so much.